नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त एक नंबर जबरदस्त भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी आहे. आज आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले गेलेले आहे, कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश देऊन जातात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात, परंतु त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचा प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात मला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाची मी ऋणी आहे, ऋणी राहील. शेवटी एकच म्हणू इच्छिते, गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविन न होई जगी सन्मान. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविन न होई जगी सन्मान.
जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. परत एकदा माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.